बदलापूरमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य महाआरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राजेश मोतीराम घावट यांच्या वाढदिवसानिमित्त सोनिवली गावातील हनुमान मंदिराजवळ हे शिबिर भरवण्यात आलं. या शिबिरात नेत्र तपासणी, मधुमेह आणि ब्लड प्रेशर तपासणीसह विविध आजारांवर मोफत तपासण्या करण्यात आल्या. विशेष म्हणजे शिबिरादरम्यान तपासणी करून घेणाऱ्या रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलं. तसेच गरजू रुग्णांसाठी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेची सुविधा देखील देण्यात येणार असल्याची माहिती शहराध्यक्ष दीपक बाळाराम भोईर यांनी दिली आहे.
जिजाऊ शिक्षा शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र आदरणीय निलेशजी भगवान सांबरे यांच्या आशीर्वादाने आज ही समाजसेवा करत आहोत. येथे मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आलं आहे. आतापर्यंत दोनशेच्या पुढे नागरिकांनी आरोग्य तपासणी केलेली आहे आणि वीस नागरिकांचे मोतीबिंदू डिटेक्ट झालेले आहे. त्यांचं ऑपरेशन आपण काही दिवसात त्यांना घेऊन जाणार आणि ऑपरेशन करून आणणार आहोत. इथे आज सोनिवली परिसरात निलेशजी भगवान सांबरे हे जेव्हा लोकसभेला उभे होते त्यावेळेला सर्वात जास्त मतदान त्यांना ह्याच विभागातून झालं होतं आणि आज स समाजसेवा करताना आज आरोग्य तपासणीसुद्धा सर्वात जास्त आकडा हा इथून झालेला आहे. याच्या अगोदर एरंजाडमध्ये दोनशे पंच्याहत्तरचा आकडा होता, पण अजून आपल्याला एक तास आहे, यामध्ये हा दोनशे पंच्याहत्तरचा आकडासुद्धा आपण ओव्हरटेक करणार.
आपल्या आरोग्य शिबिरात मोतीबिंदू म्हणजे कॅटरॅक्ट, कॅटरॅक्टच्या पण आपल्या सर्जऱ्या होतील, कार्डियाक हृदयाच्या सर्जऱ्या होतील, मूत्राशयाच्या मध्ये किडनी स्टोन आणि मूत्राशयाच्या इतर सर्व शस्त्रक्रिया आपण करणार. हृदया हार्न जनरल सर्जरीमध्ये हार्निया, अपेंडिक्स, पाईल्स, फिस्चुला या ज्या येतात त्या पण आपण सर्व सर्जरी आपल्या दोन हॉस्पिटल आहेत, एक झडपोलीला आहे आणि एक शहापूरला आहे. दोघं हॉस्पिटलमध्ये मोफत करून दिल्या जातील, कुठलाही एक रुपया आपण त्यांच्याकडून घेत नाहीत. दुसरी गोष्ट, जर कुठल्याही प्रकारचं मेडिसिनचा काही जनरल मेडिसिनचा प्रकार असेल, त्यांना काही ॲडमिट करण्याची गरज असेल, तिथं पूर्णपणे औषधोपचार आपल्याकडून मोफत होईल. कार्डियाक सर्जरीमध्ये तुमची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हे आपल्याकडून सर्व प्रकारे मोफत करण्यात येईल. रुग्णालयापर्यंत आपण रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी जिजाऊच्या आपल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये जिजाऊची एक ॲम्ब्युलन्स आहे. शहापूरपासून तर इथं बदलापूरपर्यंत येण्या जाण्यासाठी आपल्याकडे बदलापूर असो, कल्याण असो, इथल्या ॲम्ब्युलन्सने सर्व पेशंट आपण आपल्या इथे घेऊन जाऊ. तिथं मोफत ऑपरेशन करून त्यांना परत आपण इथं त्यांच्या जागी परत सोडणार आणि त्यातला कुठलाही एक रुपया त्यांच्याकडून घेतला जाणार नाही. आणि ही सर्व शस्त्रक्रिया श्री ब सन्माननीय निलेश भगवानजी सांबरे साहेब यांच्या स्वकमाईतून केली जाते. याच्यात कुठल्याही प्रकारचं कोणाकडूनही डोनेशन घेतलं जात नाही, ना सरकारकडून कुठल्याही प्रकारचं अनुदान घेतलं जात नाही. ही सर्व मोफत सेवा स्वतः सांबरे साहेबांच्या स्वकमाईतून केली जाते.